नमस्कार. बऱ्याच जणांनी मला असा प्रश्न केला की किडनीसाठी सेफ असं कुठलं अन्न आहे की ज्याच्यामुळं किडनी सेफ राहतील, असं बऱ्याच जणांनी माझ्याकडं चौकशी केली आणि त्या पद्धतीनं बऱ्याच जणांनी विचारणा केल्यानंतर मी हा व्हिडिओ आपल्याला एक प्रस्तुत करतोय. आता कसं आहे की हल्लीच्या पिरियडमध्ये किडनीचे डिसिजेस भरपूर वाढलेले आहेत. म्हणजे बऱ्याच जणांच्या ह्याच्यामध्ये आपल्याला दिसतं की बाबा जे लोकांना ऑलरेडी एखाद्या एक्झिस्टिंग आजारानं सफर आहेत त्या लोकांमध्ये सुद्धा, किंवा ज्यांना पूर्वीचा हा आजार नाहीये तरी पण बऱ्याच लोकांना किडनीचा त्रास हा झालेला आता बघायला मिळतो बऱ्याच जणांमध्ये. तर त्यामध्ये तुम्हाला हेल्दी कसं राहता येईल, तुमच्या किडनी तुमच्या कशा हेल्दी ठेवता येतील, ह्या संदर्भातली मी आज तुम्हाला माहिती देणार आहे. मी आहे drrajopadhye, आपण पाहतात SHAKALYA KATTA. आता ह्याच्यामध्ये काय खाल्ल्यानं तुमच्या किडनी हेल्दी राहतील, साधा साधा सोपा विषय मी तुम्हाला आज मांडणार आहे. किंवा तुम्ही खाण्यामध्ये काय ठेवा की ह्या गोष्टी ठेवल्या तर किडनी तुमच्या हेल्दी राहू शकतात. सुरुवातीला आपण विचार करू ते म्हणजे फळांचा. फळामध्ये काय खाऊ शकता तुम्ही, तर बेरीज, ब्लूबेरीज वगैरे हे जे फळ मिळतात मार्केटमध्ये, किंवा आपण त्याला मराठी भाषेमध्ये करवंद म्हणू, करवंद, स्ट्रॉबेरी असे पदार्थ जे आहेत हे तुम्ही खायला हरकत नाही. त्यानंतर ॲपल्स म्हणजे सफरचंद, ही सर्वत्र मिळणारी गोष्ट आहे, त्यामुळे ती सुद्धा खायला हरकत नाही आहे. आणि सायट्रस फ्रुट्स जे आहेत सगळे, म्हणजे मोसंबी आहे, संत्रा आहे, हे सुद्धा तुम्ही भरपूर प्रमाणामध्ये सेवन करायला हरकत नाही. चेरी आहेत, चेरी सुद्धा चांगले आहेत. त्याच्यानंतर तुम्ही डाळिंब खावा, डाळिंबामध्ये सुद्धा व्हिटॅमिन B12 चांगल्या पद्धतीने आहे. आणि बाकीच्या सगळ्या या फळांमध्ये व्हिटॅमिन C आहे चांगल्या पद्धतीनं. आणि इसेन्शियल तुम्हाला लागणारी मिनरल्स आहेत, जी मिनरल्स आपल्याला इसेन्शियल लागतात ना, ती सुद्धा याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये आहेत. त्याचबरोबर टोमॅटो तुम्ही खावा. आता हे फळच आहे, ही भाजी आहे नो डाऊट, पण ह्याचा फळामध्ये समावेश केलेला आहे. तर टोमॅटोमध्ये एक विशिष्ट प्रकारचं लायकोपिन नावाचं द्रव्य आहे, ते रक्तवाढीला अतिशय चांगलं उपयोगीचं आहे, त्यामुळे टोमॅटो तुम्ही खाण्यामध्ये ठेवला. साधारणपणे ह्या गोष्टी जर तुम्ही खाण्यामध्ये ठेवल्या फळाच्या बाबतीमध्ये तर किडनी ह्या स्वस्थ राहू शकतात. आता दुसरं काय आहे ह्याच्यामध्ये, तर तुम्ही भाज्या आहेत, भाज्या कोणकोणत्या खाऊ शकता, तर सगळ्यात एक नंबरला जी भाजी येते ती म्हणजे ब्रोकोली.
ब्रोकोली बाजारात आता बऱ्यापैकी मिळते, पूर्वी एवढी मिळायची नाही म्हणतात बरेच जण. तर ती ब्रोकोली तुम्ही आणून खावा. ह्या ब्रोकोलीमध्ये चांगल्या पद्धतीने म्हणजे विटॅमिन्स आहेत, प्रोटीन्स आहेत, आवश्यक असणारे प्रोटीन्स सुद्धा त्याच्यामध्ये आहेत. परत K2 नावाचं एक व्हिटॅमिन आहे, K2 vitamin, ते सुद्धा ह्याच्यामध्ये आपल्याला बऱ्यापैकी बघायला मिळतं. नंतर ग्रीन लिफी व्हेजिटेबल जे आहेत, म्हणजे पालक आहे, मेथी आहे, चाकवत आहे, पोकळा आहे, असे पदार्थ सुद्धा तुम्हाला ह्याच्यामध्ये चांगले हेल्दी ठरतात किडनीच्या ह्याच्यासाठी. नंतर रूट्समध्ये तुम्ही गाजर आहे, मुळा आहे, हे सुद्धा तुम्ही खाऊ शकता. त्याचबरोबर कांदाही हा चांगला आहे ह्याच्यामध्ये, तर कांदाही सुद्धा तुम्ही खाऊ शकता. आणि स्क्वॅश म्हणजे भोपळा, विविध प्रकारचे आहेत भोपळ्याचे आत्ता, म्हणजे आपण दुधी भोपळा म्हणतो किंवा काळा भोपळा म्हणतो, तर हे सुद्धा अतिशय चांगले पदार्थ आहेत. ह्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीची द्रव्य असल्यामुळं ती किडनीला उपयुक्त आहेत. आता किडनीला चांगल्या पद्धतीची द्रव्य काय, तर किडनीचं मूळचं काम काय, तर फिल्ट्रेशन करणं, रक्ताचं फिल्ट्रेशन करणं, रक्तामधले चांगले पदार्थ परत ॲब्सॉर्ब करून घेणं आणि नको असलेले पदार्थ सोडणं. एवढ्याकरता जी कार्यक्षम पाहिजे आणि हे कार्यक्षम राहण्यासाठी हे पदार्थ तुम्ही आवर्जून खाण्यामध्ये ठेवा. त्यानंतर येतात नट्स. नट्समध्ये काय काय खाऊ शकता तुम्ही? साधा पदार्थ सगळ्यांना उपयुक्त आणि सगळ्यांना माहीत असलेला म्हणजे शेंगदाणे तुम्ही खायला हरकत नाही. काजू खावा, बदाम खावा, अक्रोड खावा, हे सुद्धा हरकत नाही. त्याचबरोबर <clears throat> धान्य जी आहेत त्यामध्ये गहू, ज्वारी वगैरे रेग्युलर तुम्ही खायला हरकत नाही. नंतर नट्समध्ये जी प्रोटीन्स मिळतात त्या प्रोटीनला सबस्टिट्यूट तुम्हाला अंडी खायला सुद्धा हरकत नाही. म्हणजे बऱ्याच जणांना अंड सुद्धा अतिशय चांगलं ह्या किडनीच्या बाबतीमध्ये ठरू शकतं. आणि फिश म्हणजे जे मांसाहारी लोक आहेत त्याच्यामध्ये अंड आणि फिश हे जर समावेश केला तरी सुद्धा अतिशय चांगला उपयोग त्यांना किडनीसाठी होऊ शकतो. त्यानंतर डेअरी प्रोडक्टमध्ये तुम्ही काय काय वापरू शकाल, तर डेअरीमध्ये तुम्ही चीज आहे, योगर्ट आहे, जे लो पोटॅशियम चीज येतं मार्केटमध्ये ते शक्यतो आणा. योगर्ट मिळतं, योगर्ट म्हणजे दही. आपल्या घरामध्ये जरी तुम्ही दही लावलं तरी सुद्धा हे दह्याचा वापर चांगला तुम्ही करू शकता. आणि गाईचं जर दूध मिळालं तर गाईचं दूध हे सगळ्यात श्रेष्ठ आहे. म्हशीचं दूध थोडंसं जरा घातक असतं, पण गाईचं दूध घ्यायला हरकत तुम्हाला नाही. त्यानंतर प्लांट्स बेस्ड जे उत्पन्न आहे म्हणजे आता बीन्स आहेत, तुम्ही घेवडा आहे, राजमा आहे, हे तुम्ही घ्यायला हरकत नाही. त्याचे सुद्धा ह्याच्यामध्ये प्रोटीन्स चांगल्या पद्धतीने आहेत आणि ते प्रोटीन्स शरीराला हेल्दी आहेत. आता राजमाला किडनी बीन्स सुद्धा म्हणतात, म्हणजे किडनीसारखे दिसायला असतात म्हणून किडनी बीन्स म्हणतात. म्हणजे किडनीसाठी उपयुक्तच आहे म्हणून त्याचंही नाव दुसऱ्या ह्या अर्थानं ठेवल्याची शक्यता आहे की किडनी बीन्स. त्याचबरोबर तुम्ही फ्लॅक्सीड्स, चिया सीड्स हे सुद्धा घेऊ शकता, पण हे काही फार कॉमन गोष्ट नाही आहे. बरीच लोक घेतात, फार थोडासा सुपर क्लास जो आहे सोसायटीमध्ये हा ह्याचा वापर चिया सीड्स, फ्लॅक्सीड्सचा वगैरे करतो. त्यानंतर आवाकोडोज जे आहेत हे काही ठिकाणी मिळतात, काही ठिकाणी मिळत नाही. ज्या ज्या वेळेला मिळेल त्यावेळेला तुम्ही ते ॲव्होकाडो खायला हरकत नाही. ह्याच्यामध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीचे व्हिटॅमिन्स आपल्याला बघायला मिळतात. आता ऑइलमध्ये कुठलं तुम्ही ऑइल घ्याल तर ऑलिव्ह ऑइल एक सांगितलेलं आहे, पण जनरली आपण ऑलिव्ह ऑइल वापरत नाही. मग काय वापरायचं तर शेंगदाणा तेल तुम्ही वापरण्यात ठेवा. शक्यतो सूर्यफूल तेल, सोयाबीन तेल हे टाळा आणि शेंगदाणा तेलाचा वापर चांगल्या पद्धतीने तुम्हाला करता आला तर जास्त चांगला आहे. शेंगदाणा तेल हे कसं आहे, हे लवकर जळणार आहे. बरीचशी लोक शेंगदाणा तेल वापरत नाहीत, त्याचं कारण काय, धूर होतो. पण धूर का होतो, ते लगेच जळतं. जसं ते बाहेर लगेच जळतं तसं शरीरामध्ये सुद्धा ज्वलन त्याचं चांगलं लवकर होतं आणि जे शरीरामध्ये लवकर ज्वलन होणारी जी तेल आहे ती शरीराला उपयुक्त असतं. आता तूप ते शेंगतेलापेक्षा सुद्धा लवकर त्याचं ज्वलन होत असतं, त्यामुळे तूप सुद्धा तुमच्या शरीराला तेलाच्या ऐवजी सुद्धा उपयोगीचं आपल्याला धरता येईल. त्यानंतर तुम्ही स्पायसेसमध्ये मिरी आहे, जिरे आहे, मोहरी आहे, हे तुम्ही वापरू शकता. त्यामुळे हे स्पायसेस सुद्धा वापरायला हरकत नाही. दालचिनी वगैरे, वेलदोडा वगैरे हे सुद्धा अतिशय चांगला उपयोग आपल्याला बघायला मिळतो. तर हे परिपूर्ण सगळ्या भाज्या कुठल्या वापराव्यात, नट्स कुठले वापरावेत, साधारण धान्य कुठलं असावं, फळं कुठली असावीत, ह्याबद्दलची मी तुम्हाला सविस्तर माहिती दिली. अशा पद्धतीने तुम्ही आहार मॅनेज, सगळ्या गोष्टी एकदम खाल्ल्या पाहिजे असं नाही, जे जे तुम्हाला सीझनल मिळेल ते ते तुम्ही खावा, ते ते तुम्हाला किडनीला अतिशय चांगलं उपयोगीचं आहे. बरीच लोक विचारतात माझी किडनी हेल्दी राहण्यासाठी मी काय खाऊ, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. इवन हे पदार्थ इतर गोष्टींसाठी सुद्धा उपयोगीचे आहेत, नाही असं नाही, म्हणजे हार्टसाठी सुद्धा तेवढेच उपयोगीचे आहेत. म्हणजे हार्टचे पेशंट असतील, किडनीचे पेशंट असतील, ह्या सर्वांनी याचा उपयोग करायला हरकत नाही. जर काही माझी माहिती तुम्हाला आवडली असेल तर अनेकांना ही माहिती शेअर करा. SHAKALYA KATTA हा जर चॅनल आजपर्यंत सबस्क्राईब केला असेल तर कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.